Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, SOLAPUR. Mobile number 8087021004 आणि 9763361004. मराठा आरक्षण मिळावे हा मुद्दा घेऊन राम गायकवाड लढवणार निवडणूक. माढा लोकसभेची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रेड्यावर बसून एक उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल. यमाचा पोशाख परिधान करून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल. राम गायकवाड असं आहे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवाराचं नाव. मूळचे पंढरपूरचे असणारे राम गायकवाड भरत आहेत अर्ज. ओबीसी प्रवर्गातून टिकणारे मराठा आरक्षण मिळावे हा मुद्दा घेऊन राम गायकवाड लढवणार आहेत निवडणूक.
भरण्यासाठी चाललाय, काय मागण्या आहेत?
आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, काही लोकांमागे ईडी लावते ती ती भाजपमध्ये गेले की ईडी संपून जाती, काही लोकांमागे बिडी लावते ती ती वडायची झाले की कोण संपलेला असतो. आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला चोरी लपवण्यासाठी, इकडं धैर्यशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती, ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअपमध्ये इथं आलोय.
नेमकं आपल्या विरोधात कोण असणार आहे?
निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, कशा पद्धतीने त्यांना ह्या बाबतीत उत्तर देतात?
अहो मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीतनं दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक उद्या आजपर्यंत जरा थांबा, आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता इजयशी होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहेत का नाही ती? मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठंतरी उभा राहिलं पाहिजे. पण आमचं म्हणणं काय, समाजात बी राहू द्या, देशात जर कुणाला भेज असेल हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आहे, आम्हाला बाकीचं काहीच माहीत नाही.
पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या?
आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे, एवढे दोनच मुद्दा आहेत आमचा, बाकी काय मुद्दा नाही आमचा.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.